अबोली या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सुमी अबोलीने सांगितल्याप्रमाणे हातात रुमाल घेऊन कोर्टामध्ये जाते. त्यानंतर मात्र तिला जो खुनी दिसतो त्याच्याबरोबर ती शूजजवळ तो रुमाल टाकते आणि तो रुमाल टाकल्यानंतर मात्र आता अबोली बघते आणि अबोली लगेचच त्या व्यक्तीचा चेहरा बघते आणि ती मनाशी म्हणते की हा आहे खुनी, असं म्हणून तिला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र घरी जाऊन आता ती अंकुशला सगळा घडलेला प्रकार सांगू लागते. तेव्हा मात्र अंकुश तिला म्हणतो की खरं सांग मला, तू कोणाला बघितलं आहे? तर ती घाबरत घाबरतच सांगते की मी त्या व्यक्तीचा चेहरा बघितलेला आहे आणि आज मला कळालं आहे की खरा खुनी कोण आहे. तर तेव्हा मात्र अंकुशलाही हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अंकुश तिला देवासमोर उभं करतो आणि तो सांगतो की आता तू देवासमोरच सांग की यापुढे तू सत्याचीच बाजू घेणार आणि त्याचनुसार तो तिला वागायला लावतो. तर मात्र आता अबोलीला त्याचं म्हणणं पटत असतं. त्यानंतर बाहेर चाळीमध्ये सगळ्यांसमोर गणपतीच्या पुढे उभी राहून ती मात्र प्रार्थना करते की देवा, मी सत्याच्या बाजूने लढाई करत आहे, तू मला शक्ती दे आणि मला आशीर्वाद पण दे, असं ती बोलू लागते. इतक्यात मात्र तिची पूजा झाल्यानंतर ती रमाकडे येते आणि रमाला म्हणू लागते की आई, मला आशीर्वाद द्या की मी सत्याचीच बाजू विजयी करेल आणि काही झालं तरी मी सत्याची बाजू सोडणार नाही. तर आता प्रत्येक वेळेस ती रमाकडे आशीर्वाद मागत असते आणि तुम्ही माझ्यासोबत आहात ना, किंवा मी सत्याच्या बाजूनेच लढणार आहे पुढे काही झालं तरी पण. आणि हे ऐकून आता रमाला मात्र थोडंसं विचित्र वाटतं की अबोली सतत माझ्याशी या विष या विषयावर का बोलू राहिली, त्यामुळे तिला थोडंसं कन्फ्यूज होतं, परंतु ती जास्त काही विचार न करता अबोलीला आशीर्वाद देते. आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की हा आरोपी म्हणजेच रमाच्या जवळचा व्यक्ती असणार आहे. तर आता अबोली आणि रमामध्ये या व्यक्तीमुळे दुरावा येईल का, हे आपल्याला लवकरच पुढील भागात बघायला मिळणार आहे. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.